नमस्कार मित्रांनो, माझे नाव ज्योतिष विशारद दीपक पंडित. आपले हे चॅनल Astro Taraवरती मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, दोन हजार पंचवीस मधली पहिली सहामाही जानेवारी ते जून ही संपलेली आहे आणि आपण आता दुसऱ्या सहामाहीत प्रवेश केलेला आहे, जुलै ते डिसेंबर. पहिल्या सहामाहीमध्ये ग्रह ताऱ्यांच्या आघाडीवरती बरेच मोठे बदल झालेले आहेत. त्यामध्ये एक असे झालेले आहे की चार मोठे जे ग्रह आहेत जे दीर्घ गतीने प्रवास करतात, गोचर भ्रमण करतात ब्रह्मांडामध्ये, गुरु महाराज, शनी महाराज, राहू आणि केतू महाराज. त्यातले गुरु महाराज हे एका राशीमध्ये एक वर्ष ते सव्वा वर्षाच्या दरम्यान त्याचं गोचर भ्रमण असतं. शनी महाराज अडीच वर्ष एका राशीत राहतात आणि राहू आणि केतू महाराज हे दीड वर्ष एका राशीमध्ये गोचर भ्रमण करतात. आणि त्या चारही मोठ्या ग्रहांचं ज्यांचा आपल्या जनमानसावरती, आपल्यावरती, सगळ्यांवरती, मनावरती, शरीरावरती, परिस्थितीवरती परिणाम होतो, अशा ह्या चार मोठ्या ग्रहांचं गोचर भ्रमण आणि राशीपालट हे पहिल्या सहामाहीमध्ये घडलेलं आहे. आणि आता ते त्यांनी जी राशी पालट करून ज्या नवीन राशीमध्ये गेलेले आहेत तिथं ते सेटल पण झालेत असं आपण म्हणू शकतो. कारण एकोणतीस मार्चला शनी महाराज कुंभ राशीतून मीन राशीत आले, त्यामुळे मकर राशीची साडेसाती संपलेली आहे आणि मेष राशी साडेसाती सुरू झालेली आहे. गुरु महाराज मिथुनेत आलेले आहेत, राहू महाराज कुंभेत आणि केतू महाराज हे सिंहेत आलेले आहेत. अशा प्रकारे गुरुत्व ते सेटल झाले आणि आता अठरा तेरा जुलैला शनी महाराज वक्री होत आहेत आणि आता नऊ जुलैला गुरु महाराज जे अस्त झाले होते ते उदय पावत आहेत. आणि हाच ग्रहांचा जो प्रवास आहे तो अशा प्रकारे पुढचे सहा महिने राहणार आहे. जिथं जे ग्रह आता आहेत तिथेच ते राहणार आहेत, फक्त वक्री किंवा अस्त किंवा उदय या प्रकारचं होणार आहे त्यांचं. आणि त्याचा सर्व बारा राशींवरती सर्वसाधारणपणे काय प्रभाव पडेल, काय परिणाम होईल, काय उपाय घेतले पाहिजेत, काय काळजी घेतली पाहिजे आणि काय करायला नाही पाहिजे हे सांगणारा, आढावा घेणारा बाराच्या बारा राशींकरता मी हा व्हिडिओ बनवत आहे. चला पाहूयात जुलै ते डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीसाठी सर्व बारा राशींसाठी ग्रह गोचरांवर आधारित महत्वाचे फळ, संभाव्य परिणाम व उपाय. हे जे मी बघतोय किंवा राशीफळ सांगतोय ते चंद्र राशीकडून आहे, लग्न राशीकडून नाही. कारण मी इथं अभ्यास करताना मुख्यत्वे करून साडेसाती किंवा नक्षत्र यांचा परिणाम किंवा यांचा सुद्धा एकत्रित करून अभ्यास केलेला आहे. त्यामुळं कृपा करून हे व्हिडिओ बघताना राशी जेव्हा म्हणतोय ते लक्षात ठेवा, तुमची चंद्र राशी म्हणजे तुमच्या जन्मकुंडलीमध्ये चंद्र ज्या राशीत लिहिलेला आहे ती तुमची चंद्र राशी झाली, ती तुमची जन्म राशी झाली, बरोबर आहे. तर या कालावधीमध्ये शनी, मी मगाशी म्हणालो तसं की चौदा जुलैला वक्री होते, ते पंचवीस अठ्ठावीस नोव्हेंबर पर्यंत वक्री होणार आहे. गुरु महाराज मिथुन राशीत आहेत, ते आता अस्त झाले होते, ते आता नऊ जुलैला उदय पावत आहेत. राहू महाराज कुंभमध्ये आहेत आणि सिंह सिंह राशीमध्ये केतू महाराज आहेत. चला पाहूयात मेष राशी करता. मेष राशी करता हा जो प्रभाव आहे तो पाहायचा झाला तर गुरु तृतीय स्थानातून गोचर भ्रमण करत आहे, त्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल, प्रवास वाढतील, पण थोडासा तुम्हाला विरोध देखील संभवतोय, कारण गुरु महाराज तृतीयातनं म्हणजे तुमच्या पराक्रम स्थानातनं चाललेले आहेत. गुरु महाराज जिथे बसतात तिथे थोडासा एक प्रकारचा अहंभाव निर्माण करतात, देतात, वाढवतात. त्यामुळे तुमच्या पराक्रमामध्ये, स्वतःच्या सेल्फ कॉन्फिडन्समध्ये वाढ झालेली तुम्हाला आढळेल, जी तुम्हाला कदाचित तुमच्या सहकाऱ्यांकडून, नातेवाईकांकडून, कुटुंबातील सदस्यांकडून विरोध देखील दर्शवतो. शनी महाराज तुमच्या व्ययस्थानातून मीनेतून गोचर करतायत, ते व्ययस्थानातून गोचर करतायत, त्यामुळं खर्च वाढणं, मानसिक ताण, मानसिक थकवा, मानसिक त्रास आणि निद्रानाश हे तुम्हाला बदल संभवत आहेत. राहू महाराज हे अकराव्या स्थानात आणि केतू महाराज हे पंचम स्थानात आहेत, त्यामुळं अचानक लाभाचे संकेत मिळत आहेत, परंतु अचानक लाभ मिळताना तो अप्रस्तुत नाहीये ना, चुकीचा नाहीये ना, हे जी तुम्हाला खबरदारी घ्यावी लागेल, कारण गुरु महाराज तृतीयात आहेत. उपाय म्हणून काय कराल तुम्ही, तर विष्णू सहस्त्रनाम पठण करा, सगळ्यात बेस्ट आहे एकदम. मेष राशीच्या जातकांकरता ही जी ग्रहस्थिती पुढच्या सहा महिन्याकरता राहणार आहे त्याच्यावरती एकच रामबाण उपाय आहे, ते विष्णू सहस्त्रनामचं पठण करा. दत्त महाराजांचं दर्शन दर गुरुवारी करायला जाता, मंदिरात जाता, शनी मंदिरामध्ये तेल अर्पण करा, कारण साडेसाती तुमची सुरू झालेली आहे. हनुमंताची उपासना करा, हनुमान चालीसा पठण दररोज करा. आता पाहूयात वृषभ राशी. वृषभ राशी करता जर का प्रभाव पाहायला गेलं तर गुरु महाराज हे द्वितीय स्थानातून गोचर भ्रमण करत आहेत. द्वितीय स्थान हे आपलं वाचा स्थान आहे, संचित धनस्थान आहे, धनस्थान देखील त्याला म्हणलं जातं. अर्थ त्रिकोणाचं पहिलं स्थान जर का कुठलं असेल, दोन सहा दहा हा अर्थ त्रिकोण आहे कुंडलीतील, त्यातलं पहिलं स्थान हे वृषभ स्थान आहे अर्थ त्रिकोणातील, त्यामुळं आर्थिक सुधारणा होणार. वाणी स्थान आहे, त्यामुळे बोलण्यामध्ये एक प्रकारची मधुरता येणं, गोडवा येणं, मिठास येणं, या गोष्टी वृषभ राशीच्या जातकांच्या बाबतीत घडू शकते. शनी महाराजांचं अकराव्या स्थानातून गोचर भ्रमण होत आहे, तर मित्रांचे सहकार्य, थोडासा थकवा येणं किंवा आपण काय म्हणतो त्याला की लाभ मिळेल परंतु थोड्याशा कष्टाने मिळेल, थोड्याशा मेहनतीने लाभ मिळेल, ह्या गोष्टी घडतील. राहू महाराज हे दशम स्थानातून गोचर भ्रमण करतायत, तर जे कोणी जातक वृषभ राशीचे नोकरी बदल करायचा प्रयत्न करत होते तर त्यांना त्यांच्या या प्रयत्नामध्ये यश मिळेल, तशी ग्रहस्थिती निर्माण झालेली आहे. परंतु वृषभ राशी जातकांकरता मी काय एक खास शनी महाराज लाभस्थानातून गोचर भ्रमण करत आहेत. लाभातला शनी हा तुम्हाला काही प्रकारच्या फसवणुकीला किंवा फसवणूक म्हणण्यापेक्षा लालसा, लालच किंवा आपण फॅब्रिकेट करतो ना काही, ज्यांना वन बी एच के फ्लॅट घ्यायचा असतो तर त्यांना तो बँकवाला म्हणतो की काय कशाला साहेब, मी तुम्हाला टू बी एच के फ्लॅटचं लोन सँक्शन करून देतो ना, टू बी एच के flat घ्या. जे तुमची कॅपॅसिटी किंवा तुमचं इन्कम आत्ताच्या काळातला पुढं वाढेल, तुमच्या प्रयत्नांना यश मिळेल आणि तुमचं उत्तरोत्तर प्रगती होत जाईल. परंतु आत्ताच्या घडीला तुमचा इन्कम हा वन बी एच के फ्लॅटच्या ई एम आय भरायच्या दृष्टीने तो पुरेसा असतो आणि तो तुम्हाला बँकवाला सांगतो की साहब वो टू बी एच के का फ्लॅट का लोन करवा देता हूँ, अच्छे बन रहा है वगैरे वगैरे, आणि तुम्ही बळी पडता त्या प्रलोभनाला. त्यामुळे कृपा करून वृषभ राशीच्या जातकांनी कुठल्याही प्रकारच्या प्रलोभनाला, पॉन्जी स्कीम्सला, लालच किंवा आपले काय म्हणतात ना, पांघरून पाहून हातपाय पसरायचं एवढंच धोरण ठेवून वागला तर तुम्हाला हा शनी लाभस्थानातला अगदी बरोबर तुमच्या कॅपॅसिटी इतके तुम्हाला लाभ पदरात पाडून देईल. लक्षात ठेवा, नंतर अडीच वर्षानंतर तुम्हाला साडेसाती सुरू होणार आहे. जेव्हा साडेसाती सुरू होते तेव्हा फार मोठा दणका बसतो. ओके, उपाय काय कराल तुम्ही, तर लक्ष्मी स्तोत्र पठण करा, शनी उपासना करा, हनुमंताची उपासना करा आणि महिन्यातनं एकदा, सहा महिन्यातनं एकदा, वर्षातनं एकदा किमान एक नारळ जलप्रवाहित करा. पुढची रास पाहूयात, मिथुन राशी. मिथुन राशीकरता जर का प्रभाव पाहायला गेलं तर गुरु लग्नातच आहे, त्यामुळे तुमचे डेव्हलपमेंट होणं, प्रोग्रेस होणं, विकासाच्या नवनवीन संधी उपलब्ध होणं ह्या गोष्टी घडतील. परंतु मी मगाशी म्हणालो जसं की गुरु जेव्हा एखाद्या राशीत बसतो, लग्नात बसतो, त्या स्थानात बसतो, त्या स्थानाचा तुमचा अहंभाव वाढवतो. त्यामुळे वाढलेला अहंभाव किंवा अहंकार टाळा. शनी दशमात आहे, जबाबदारी वाढेल कामाच्या ठिकाणी. दशम स्थानातला शनी, कर्मस्थानातला शनी, शनी हा कर्माचा कारक आहे, तो तुमची जबाबदारी वाढवेल. अर्थात त्याचं फळ सुद्धा देईल तुम्हाला, पण जबाबदारी वाढवेल. राहू हा काय म्हणतो आपण त्याला नवम स्थानातून गोचर भ्रमण करत आहे आणि तृतीय स्थानातून केतू महाराज आहे. त्यामुळे विदेशी संबंधी योग, काही परदेशी भाषा शिकण्याचा कोणी प्रयत्न करत असेल तर त्यात यश मिळणं किंवा धर्मा आधारित काही कामं तुम्ही करत असाल तर त्यामध्ये तुम्हाला यश मिळायचे योग आहे. उपाय काय कराल तर गुरु महाराजांचं पूजन करा, गुरु यंत्र मिळतंय त्याचं पूजन करा, गुरु चालीसा पठण करा, गुरु गायत्री मंत्राचा जप करा आणि दुर्गा सप्तशतीचा पाठ करा जितक्या वेळा जमेल तितक्या वेळा किंवा दिवसातनं एकदा. कर्क राशी. कर्क राशी करता जर का प्रभाव पाहायला गेलं तर गुरु तुमच्याकरता व्ययस्थानातून गोचर भ्रमण करत आहे, त्यामुळे खर्च वाढतील, शारीरिक थकवा वाढेल, आणि एक प्रकारचं आपण काय म्हणतो त्याला द्विधा मनस्थिती. गुरु महाराज जेव्हा जेव्हा व्ययस्थानाशी संबंध होतो येतो तेव्हा तेव्हा ते तुमचे निर्णय क्षमता थोडीशी कमी करतात आणि द्विधा मनस्थिती करतात. म्हणजे काय, आपल्याला जायचं असतं बसने जाऊ का रिक्षाने जाऊ, किंवा दोन दोन पर्याय तुम्हाला उपलब्ध करून दिले जातात आणि दोन पर्यायापैकी कुठला पर्याय निवडा यामध्ये तुम्हाला कन्फ्युजन करतात. तर ते निर्णय घेताना, पर्याय निवडताना घरातील ज्येष्ठांचा सल्ला घेणं हे तुमच्याकरता क्रमप्राप्त आहे, महत्वाचं आहे, गरजेचं आहे. ती खबरदारी घ्या. शनी महाराज नवमात आहेत, गुरुजनांचे मार्गदर्शन लाभेल. आता इथे लक्षात घ्या, गुरु व्ययात आणि शनी नवमात. मग तिथे मी मगाशी म्हणालो होतो शनी गुरु व्ययात आहे तेव्हा गुरुजनांचे मार्गदर्शन घ्या, तर त्याचा अर्थ आणि शनी नवमात आहे, गुरुजनांचे मार्गदर्शन लाभेल. तुम्ही निश्चितपणे तुमच्या गुरूंचं मार्गदर्शन घेण्याकरता प्रयत्न करा. केतू तृतीय भावात आहे, तुमचं धाल भलतं धाडस वाढवायची शक्यता आहे कर्क राशी. तेव्हा भलतं धाडस करायचं नाही किंवा होणार नाही तुमच्याकडून, ह्याचा प्रयत्न करा. उपाय काय कराल तर निश्चितपणे तुम्हाला आपण काय म्हणतो त्याला ना की गुरु शांतीसाठी केलेलं व्रत, गुरु जप, गुरु मंत्राची उपासना, दत्तगुरूंची आराधना हे तुम्हाला फायदेशीर ठरेल. रामरक्षा पठण करा. रामरक्षा स्तोत्र जे आहे त्याचा तुम्ही रेग्युलर म्हणत जा सकाळी संध्याकाळी. आणि केतू महाराजांना प्रसन्न करून घेण्यासाठी गणपती स्तोत्र, गणपती अथर्वशीर्ष आणि गणपती महाराजांना एकवीस दुर्वाची जुडे अर्पण करा. सिंह राशी. सिंह राशीच्या करता जर का प्रभाव पाहायला गेलं पुढच्या सहा महिन्याकरता तर गुरु हे लाभस्थानातून गोचर करत आहेत. लाभस्थानामध्ये आलेले गुरु महाराज तुम्हाला प्रगती, लाभ, संधी, आपण काय म्हणतो त्याला मित्र मित्रमंडळींचा जो तुमचा पसारा आहे किंवा मित्रमंडळींचं सर्कल जे आहे ना ते एक्सपांड करणार ठरेल. बरोबर आहे ना? म्हणजे नवनवीन मित्रांच्या गाठीभेटी होणं, नवनवीन ओळखी होणं किंवा नवनवीन मित्र तुमच्या कनेक्शनमध्ये जॉईंट होणं, तुम्हाला जोडले जाणं, अशा गोष्टी घडू शकतील. शनी अष्टमात आहे. अष्टम स्थान हे तुमच्या जोडीदाराच्या कुटुंबाचं किंवा जोडीदाराच्या माहेरचं किंवा सासरचं स्थान आहे. त्यामुळं तुम्हाला आणि त्याची थेट दृष्टी द्वितीय स्थानावरती आहे, त्यामुळं मानसिक अस्थिरता एक प्रकारची येणं किंवा मानसिक द्वंद्व निर्माण होणं मनामध्ये ते, त्यामुळे तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये तुमचा संयम ढळू द्यायचा नाही. संयमाने वागायचं, बोलायचं, रिॲक्ट करायचं हे पथ्य पाळा. केतू महाराज लग्नातच आहे, त्यामुळे तुम्हाला एक प्रकारचं काय म्हणू आपण त्याला ना आत्मशोध घडणं किंवा आत्मसाक्षात्कार घडणं ह्या गोष्टी घडतील आणि एकांताची ओढ लागेल, एकटं एकटं राहायची सवय लागेल. उपाय म्हणून काय कराल तर सर्वात बेस्ट आहे श्री सुक्ताचं पठण करा. एक पिंपळाच्या वृक्षाला जल अर्पण करत जा रेग्युलरली. आणि एक कुशा नावाचं हे मिळतं, सॉरी कुशा नावाची एक वनस्पती मिळते, ती तुम्ही केतूच्या शांतीसाठी आपल्या भगवान महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करा. त्यानंतर आता पाहूयात कन्या राशी. कन्या राशी करता हा जर प्रभाव अभ्यासायला गेलो आपण तर गुरु दशम स्थानातून भ्रमण करतायत, त्यामुळे नोकरीत वाढ होणं, नोकरी मिळणं, जबाबदारी वाढणं किंवा तुम्ही जे आतापर्यंत काम केलेलं नाहीये ते काम करायला संधी मिळणं, काम करायची संधी मिळणं, ह्या गोष्टी घडतील. शनी सप्तमात आहे, त्यामुळे जोडीदार, बिझनेस पार्टनर यांच्याबरोबर तुमचं जर का विवाहित असाल तर वैवाहिक आयुष्यामध्ये थोडासा तणाव निर्माण व्हायची शक्यता आहे. पण त्या केसमध्ये तुम्ही काय करा ना की फक्त जोडीदाराच्या अपेक्षा काय आहेत ना त्या समजून घ्या आणि त्या पूर्ण करायचा प्रयत्न करा किंवा त्याच्यानुसार वागा. मग ते आयुष्यातला जो तणाव निर्माण होत आहे, कारण शनी अडीच वर्ष आहेत तुमच्या सप्तम स्थानात, त्यामुळे पुढच्या अडीच वर्ष तुमच्याकरता तशा अर्थाने कसोटीचे राहणार आहे. राहू महाराज हे षष्ठ स्थानातून गोचर करत आहे, त्यामुळे शत्रूंवरती विजय मिळणं किंवा शत्रू निरस्त होणं किंवा शत्रुहंता योग बनणं हा तुमच्याकरता योग बनलेला आहे. परंतु षष्ठ स्थान हे तितकंच रोगचं देखील स्थान आहे आणि राहू महाराज जेव्हा रोगस्थानातून गोष्ट भ्रमण करतात तेव्हा बाकीच्या गोष्टी जेवढ्या तुम्हाला मदत करतात तितक्याच ते तुम्हाला आजाराचं निदान न होणं याकरता देखील ते पूरक ठरतात, म्हणजे चांगल्या अर्थाने नाही वाईट अर्थाने. त्यामुळे तुम्ही जर का काही आजाराकरता डॉक्टरांकडे वगैरे जात असाल तर किमान दोन डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि त्यातल्या त्यात एखादे डॉक्टर जे आहेत ना ते वृद्ध अनुभवी असे डॉक्टर निवडा, एक डॉक्टर. उपाय म्हणून काय कराल तर गुरुवारचे उपवास करा, सगळ्यात बेस्ट आहे. राहू षष्ठ स्थानात आहे, गुरु महाराजांचं गोचर दशम स्थानात होत आहे. तुम्ही फक्त गुरुवारचे उपवास करा, गुरुवारचे उपवास करा जितके जमतील तितके, तुम्हाला जेवढं मेडिकली किंवा फिजिकली तुम्हाला जेवढे सहज शक्य आहे तेवढे उपवास करा गुरुवारचे. गुरु महाराजांची आधार आराधना करा, दत्तगुरूंचं दर्शन घ्या. त्यानंतर तुम्ही राहू महाराजांसाठी खास करून काय करा, काळ्या तिळाचे दान करायचं. आता दान कसं करायचं तर एखाद्या देवळात नेऊन द्या किंवा शंकराच्या पिंडीवरती पाण्यामध्ये काळे तीळ टाकून ते अभिषेक करा. तूळ राशी, तूळ राशी करता जर का आपण बघितलं प्रभाव काय पडेल तर गुरु महाराज हे नवमातनं गोचर भ्रमण करत आहेत. आता नऊ जुलैला ते उदय पण पावत आहेत अस्त झालेले. अठरा जुलैला शनी वक्री महाराज शनी महाराज वक्री होत आहेत मीन राशीमध्ये. त्यामुळं गुरु महाराज नवमातून नवे अभ्यास, नवीन काम, धर्माची ओढ, धार्मिक स्थळांना भेटी किंवा आपण काय म्हणतो त्याला की धर्मगुरूंशी किंवा त्या धर्माच्या क्षेत्रातील प्रवचन ऐकणं किंवा त्या एखाद्या धर्मगुरूशी किंवा जे प्रवचन वगैरे त्यांच्याबरोबर चर्चा करायची संधी मिळणं या गोष्टी घडतील. त्याचबरोबर शनी षष्ठात वक्री होत आहे, त्यामुळे तुम्हाला कामामध्ये बदल होणं हे क्रमप्राप्त आहे. जे तूळ राशी जातक नोकरी बदला करता प्रयत्न करत होते, कदाचित नोकरी गेली म्हणून प्रयत्न करत असतील किंवा जॉब बदलायचा आहे म्हणून किंवा ह्या जॉबमध्ये बास प्रोग्रेस होत नाही वगैरे जे काय असेल कारण ते, किंवा सॅटिस्फॅक्शन नाही आहे किंवा कामामध्ये ना तुम्ही समाधानी आहात ना तुमचे बॉस समाधानी आहेत, तर काम बदलायचा जे प्रयत्न करत होते त्यांना संधी मिळेल आणि ते फलद्रूप देखील होईल. राहू पंचमात आहे, प्रेम प्रकरणामध्ये गोंधळ होण्याची शक्यता आहे. तुमच्या स्वतःविषयीच्या कल्पना भ्रामक म्हणतील, त्या तशा करू नका. जे वास्तव आहे ना ते स्वीकारायला सुरुवात करा. उपाय म्हणून काय कराल तर विष्णू सहस्त्रनामाचं पठण करा, सगळ्यात बेस्ट पर्याय आहे. आणि राहू महाराजांकरता खास करून पंचमातील राहू, ज्यांनी तुम्हाला काय म्हणतात ना त्याला, असं काहीतरी भलतं चित्र निर्माण करू नये तुमच्या स्वतःविषयी, तुमच्या कल्पना विस्तार कुठल्या कुठे विस्तारू नये म्हणून काळ्या वस्त्रांचं दान करा. वृश्चिक राशी, वृश्चिक राशी करता हे जर का प्रभाव पाहायला गेलो आपण तर गुरु अष्टमातून आहेत, त्यामुळं अष्टम स्थाने रहस्य, ट्रान्सफॉर्मेशन, गूढशास्त्र, जोडीदाराचं कुटुंब यांचं आहे. आणि अचानक मिळणारे धन जे तुमच्या कर्माचे कष्टाचे नाही आहेत, परंतु बक्षीसपत्राने मिळणारे किंवा आपण काय म्हणतो इन्शुरन्स मिळणारे पैसे याचा आहे, त्यामुळे अचानक बदल घडू शकतात त्या बाबतीत. परंतु हे सगळे घडत असताना तुमची सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे. शनी पंचमात आहे, त्यामुळं वृश्चिक राशी जातकांना अभ्यास करताना गंभीरपणे, गांभीर्याने आणि आपण काय म्हणतो ना, कष्टपूर्वक अभ्यास करण्याची गरज आहे. केतू हे लाभस्थानात्मक गोचरभ्रमण करते, त्यामुळं मित्रांसंबंधी समस्या निर्माण होणं, मित्रांकडून समस्या निर्माण होणं किंवा मित्रांनी मिसगाईड करणे या गोष्टी घडू शकतात. उपाय म्हणून काय कराल तर गुरु महाराजांचा जो गायत्री मंत्र आहे ना त्याचं पठण करा, शनी स्तोत्र, शनी चालीसा याचं पठण करा आणि केतू महाराजांसाठी शिवलिंगावरती कुश अर्पण करा. धनु राशी, धनु राशीच्या जातकांकरता हा जर का आपण प्रभाव बघायला गेलो तर गुरु सप्तमात आहेत, त्यामुळं जे धनु राशीचे जातक विवाह करता प्रयत्नशील होते पण काही कारणांनी विवाह जमत नव्हते, त्यांना आता विवाहाचे विवाह जमण्याचे, विवाह होण्याचे स्ट्रॉंग योग बनणार आहेत. कारण गुरु महाराज सप्तमातील आता उदय देखील पावत आहेत आठ नऊ जुलै नंतर, त्यामुळे विवाहाचे योग होणं, विवाहाचे योग बनणं किंवा संबंध दृढ होणं, म्हणजे आधी मुलगा मुलगी पाहून आला होता पण त्यांच्याकडून काही रिप्लाय येत नव्हता किंवा काही कन्फर्मेशन आलं नव्हतं, तर ते आता तुम्हाला कन्फर्मेशन मिळेल. म्हणजे जसा मुलगा पसंत आहे, मुलगी पसंत आहे वगैरे वगैरे.
शनी चतुर्थात आहे, त्यामुळं घरच्या आघाडीवरती, कारण चतुर्थ स्थान हे तुमच्या सुखाचं स्थान आहे, मातेचं स्थान आहे, घराचं स्थान आहे. त्यामुळे घरगुती चिंता निर्माण होणं, घरामध्ये मनस्तापाच्या घटना घडणं किंवा मनस्तापाच्या गोष्टी घडणं या गोष्टी घडतील. राहू महाराज हे तृतीय स्थानातून गोचर भ्रमण करत आहेत, त्यामुळं धाडसी निर्णय घेताना, धाडसी निर्णय घ्याल तुम्ही, परंतु ते धाडसी निर्णय घेताना त्या धाडसाला थोडीशी समंजसपणाची, थोडीशी अभ्यासाची जोड द्या. उगाचच्या उगीच धाडसी निर्णय, अति धाडस करायच्या भानगडीत पडू नका. उपाय म्हणून काय करा धनुराशीच्या जातकांनी, तर तुम्ही देखील गुरु गायत्री मंत्राचा जप करा. जितक्या वेळा एकशे आठ वेळा जमला तर बेस्ट आहे, जितक्या वेळा जमला तितक्या वेळा करा. आणि आपण काय म्हणतो त्याला की शनी आणि राहूसाठी तुम्ही काळ्या वस्त्रांचं दान करा. मकर राशी, मकर राशी करता जर का हा प्रभाव आपण पाहायला गेलो, अभ्यासायला गेलो पुढच्या सहा महिन्याकरता, तर गुरु महाराज हे षष्ठातून गोचर करत आहे आणि षष्ठ स्थान हे रोग, ऋण, रिपू, शत्रू यांचं स्थान आहे. तसंच तुमचे जे इमिजिएट बॉस असतात त्यांचं स्थान आहे. आता होईल काय ना की आरोग्याची चिंता वाढवेल, म्हणजे एक्स्ट्रा कॉशन्स म्हणतो ना आपण. गुरु महाराज षष्ठातनं चाललेले आहेत आणि त्यांची थेट सातवी दृष्टी व्ययस्थानावरती आहे. त्यामुळं हॉस्पिटलच्या चकरा मारणं किंवा डॉक्टरांकडं कन्सल्टेशनला जाणं, त्याची फ्रिक्वेन्सी तुमची वाढू शकेल. एक इमिजिएट बॉसचं स्थान आहे, त्यामुळे बॉसचा अहमभाव वाढायची शक्यता आहे. मी मगाशी म्हणालो तसं गुरु महाराज ज्या स्थानी बसतात, ज्या राशीत बसतात किंवा ज्या का कारकत्वानुसार तुम्हाला त्या त्या व्यक्तींकडून किंवा त्या नातेवाईकांकडून त्यांच्यामध्ये अहमभाव वाढलेला आढळेल. आता हे षष्ठ स्थान हे आपल्या इमिजिएट बॉसचं स्थान आहे, त्यामुळे इमिजिएट बॉसचा अहमभाव वाढलेला असेल, अहंकार वाढलेला असेल, मैंने बोला ना वो कर, तेरा दिमाग मत लगा, हे वाक्य तुम्हाला ऐकायला मिळायची शक्यता आहे किंवा अशा स्वरूपाचं वाक्य ऐकायला मिळायची शक्यता आहे. त्यामुळे कामात अडथळे निर्माण होणं, बॉस बरोबर थोडेसे विसंवाद होणं किंवा नाही का, म्हणजे ते त्यांनी न सांगितलं तुम्हाला पटणार नाहीच आहे, परंतु कारण तुम्ही मकर राशी आहात एकतर पटणार नाहीये, पण ते तुम्हाला बळजबरीने नोकरी करतोय म्हटल्यानंतर करणं भाग आहे. त्यामुळे कामात अडथळे येतील. शनी महाराज तृतीय स्थान स्थानातून गोचर भ्रमण करत आहे, त्यामुळे धाडस वाढणं, धाडसीपणाने निर्णय घेणं किंवा आपण काय म्हणतो ना, शनी महाराज हे ना वृद्धत्वाचे कारक आहेत, मॅच्युरिटीचे कारक आहेत. त्यामुळं तुम्हाला स्थैर्य मिळायची किंवा आपण काय म्हणतो त्याला स्थैर्याने स्थैर्याकडे वाटचाल तुमची होऊ शकेल या कालावधीमध्ये. राहू महाराज द्वितीय स्थानातून गोचर भ्रमण करत आहेत. वाणीवरती नियंत्रण ठेवणं मकर राशीच्या जातकांकरता सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे या पुढच्या सहा महिन्यामध्ये, कारण गुरु षष्ठात आहे, शत्रुस्थानी गुरु महाराज आहेत, शनी महाराज तृतीय स्थानात आहेत आणि राहू महाराज हे द्वितीय स्थानात आहेत. त्यामुळे वाणीवरती नियंत्रण ठेवणं, खाण्यापिण्यावरती नियंत्रण ठेवणं, स्ट्रीट फूड किंवा आपण काय म्हणतो त्याला सटरफटर खाणं हे बंद करा पूर्णपणे.
त्याला आवर घालणं गरजेचं आहे. तर तुम्ही उपाय म्हणून काय कराल, तर शनी स्तोत्राचं जितकं पठण कराल तितकं तुमच्याकरता चांगलं आहे, कारण तुमची नुकतीच साडेसाती संपलेली आहे एक. परंतु त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा प्रकार काय होणार आहे ना, की गुरु महाराज तृतीयातनं जे काही बघतायत ते नवम स्थानाकडे बघतायत आणि नवम स्थान हे गुरुचं स्थान मानलं जातं आपल्या. त्यामुळे जितकं गुरु शांतीसाठी तुम्ही व्रत, दान, उपासना कराल तितकी ती तुमच्या फायद्याची राहणार आहे. शनी स्तोत्राचं पठण करा आणि देवीच्या स्तोत्राचा, मंत्राचा जप करा. कुंभ राशी, कुंभ राशी करता जर का प्रभाव पाहायला गेलं ह्या सहा महिन्याकरता जुलै ते डिसेंबर दोन हजार पंचवीस, तर गुरु महाराज हे पंचमातून गोचर करत आहेत. पंचमातील गुरु तुम्हाला प्रेम, अभ्यास, स्वतःची क्रिएटिव्हिटी, स्वतःची कल्पनाशक्ती याच्यामध्ये यश देतो आणि त्याच्याद्वारे तुम्हाला यश मिळतं. एक दुसरी गोष्ट काय होते ना, की गुरु महाराजांची थेट नववी दृष्टी तुमच्या लग्नस्थानावरती पडते, म्हणजे तुमच्या राशीवरती पडते. त्यामुळं गुरुच्या त्या दृष्टीचा तुम्हाला उपयोग होऊन उपकारक ठरून तुम्हाला जे आतापर्यंत यश मिळत नव्हतं किंवा जे यश तुम्हाला हुलकावणी देत होतं ते यश आता मिळायची शक्यता आहे कुंभ राशीला. शनी महाराजांचं द्वितीय स्थानातून गोचर भ्रमण जे आहे ते धन आर्थिक बाबतीमध्ये तुम्हाला खर्चाचं नियोजन करणं प्रचंड गरजेचं आहे, हे धडा देत आहे किंवा हा धडा आहे तुमच्याकरता. आर्थिक नियोजन, खर्चाचं नियोजन, काटकसर हे करणं गरजेचं आहे. राहू लग्नातच आहे तुमच्या. मानसिक गोंधळ, द्विधा मनस्थिती म्हणण्यापेक्षा ना की तुमच्यामध्ये एकाच वेळेला हजारो विचारांचं थैमान डोक्यामध्ये होणं किंवा हजारो कल्पना, कारण गुरुपंचमात राहू लग्नात ही कंडिशन तशी फेवरेबल आहे, परंतु तुम्हाला कुठल्या तरी एका विचाराला किंवा एका कल्पनेला स्थिर धरूनच त्याच्यावरती ऍक्शन घेतली पाहिजे. गुरु महाराज तुम्हाला मदत करणार आहेत, परंतु राहू महाराज जे लग्नात बसलेत ना ते तुमचा मानसिक गोंधळ वाढवण्याचंच काम करतायत. किंवा आपण काय म्हणतो त्याला, एकाच वेळेला वेगवेगळ्या कल्पना सुचणं चांगली गोष्ट आहे, वाईट नाहीये, परंतु राहू महाराज त्यातल्या काही कल्पना ज्या कल्पना सत्यात उतरणार नाहीत त्या घुसवतील तुमच्या डोक्यामध्ये, मनामध्ये, मेंदूमध्ये, तर त्याची खबरदारी घ्या. त्यामुळे मानसिक गोंधळ उडणार नाही हे तर तुम्हाला सगळ्यात पहिलं कंट्रोल केलं पाहिजे. उपाय काय कराल तर तुम्ही एकतर कुंभ राशी करता जर का सगळ्यात बेस्ट पर्याय काय असेल ना, तर तुम्ही शनी महाराजांना किंवा हनुमंताच्या मंदिरामध्ये किंवा शनीचं मंदिर जर का असेल ना, तर मातीच्या दिव्यांची माळ बनवून अर्पण करा. आता मातीच्या दिव्यांची माळ म्हणजे काय करा, पाच दिवे घ्या आणि ते अशी त्याची माळ बनवून ती हनुमंताला अर्पण करा. हनुमंताच्या मूर्तीपुढे असे पाच दिव्यांची माळ ठेवा. हे तुम्ही शनिवारी करू शकता. आणि एक अतिशय चांगलं स्तोत्र आहे, राहू महाराजांसाठी म्हणलं जातं शरपंचकम स्तोत्र.
शरपंचकम गुगलवरती मारलं तुम्ही तरी तुम्हाला मिळेल. शरपंचकम स्तोत्राचं पठण करा. आता पाहूयात शेवटची राशी, मीन राशी. मीन राशी करता जर का हा प्रभाव आपण पाहायला गेलो तर गुरु महाराज हे चतुर्थातून गोचरण करत आहेत, त्यामुळं गृह सौख्य, भावनिक स्थैर्य मिळणं, मातेचा अं, काय म्हणतो त्याला, मातेचा सपोर्ट मिळणं, मातेकडून तुमचे मातेबरोबर तुमचे संबंध अतिशय दृढ होणं किंवा त्या त्या स्वरूपाचे तुम्हाला आपण काय म्हणून त्याला ना एक प्रकारची शांती, ग्रह सौख्यामध्ये वाढ होणं, या गोष्टी घडतील. शनी लग्नात आहे, त्यामुळं थोडीशी सुस्ती, थोडासा आळशीपणा, थोडासं कंटाळपणा, कंटाळवाणेपणा वाटणं हे तुम्हाला घडू शकतं तुमच्या बाबतीत. तर आळस झटकून द्या. हे मीन राशीकरता मेन पहिला मेसेज आहे. वैयक्तिक ग्रोथ तुमची होणार आहे, कारण गुरु चतुर्थात आहे, त्यामुळे वैयक्तिक ग्रोथ करता हा कालावधी तुम्हाला अतिशय <clears throat> योग्य आहे एक. परंतु शनी महाराज लग्नातले तुम्हाला थोडासा आळशीपणा, काम टाळण्याची वृत्ती देतील, तर काम टाळू नका, वेळच्या वेळी काम करायला शिका. सगळ्यात महत्त्वाचं, मीन राशी जातकांनी डिसिप्लिन पाळायला शिकायला पाहिजे. डिसिप्लिन, कारण मीन राशी ही तशी द्विस्वभाव राशीमध्ये मोडते, जलतत्वाची राशी आहे आणि तुमचे राशी स्वामी गुरु हे स्वतः चतुर्थात बसलेले, सुखस्थानात बसलेले, त्यामुळे आळसामध्ये वाढ होणं, थोडंसं काम टाळण्याची प्रवृत्ती, करेंगे ना यार कल, हा करता हूं, ही वृत्ती टाळून द्या. केतू सप्तमात आहे, त्यामुळं बिझनेस पार्टनर, वैवाहिक जोडीदार, कामाच्या ठिकाणचे तुमचे इमिजिएट सबऑर्डिनेट ज्याला म्हणतो ना आपण, ते त्यांच्याबरोबर संवाद साधताना काळजी घ्या. तुमच्या बोलण्याकडून, शब्दाकडून ते दुखावले जाणार नाहीत ना, याची खबरदारी तुम्हाला घ्यायचीच आहे. उपाय काय कराल ना मीन राशी जातकांनी, सगळ्यात बेस्ट उपाय, जितकं म्हणून तुम्ही अन्नदान कराल तितकं ते तुमच्याकरता फलदायी ठरणार आहे, शुभकारक, उपकारक ठरणार आहे. शनिवारी काळे तीळ आणि तांदूळ याचं दान करा. आणि केतू महाराजांसाठी, कारण आपण काय म्हणतो त्याला ना, की तुमच्याकरता जी ग्रहस्थिती बनलेली आहे त्यामुळे तुम्हाला करताना केतू महाराजांसाठी एकच गोष्ट करा की गणपतीच्या नामाचा जितका जप करता येईल, ओम गं गणपतीचा जरी जप केला तुम्ही तरी ते तुम्हाला फलदायी ठरेल, उपकारक ठरेल. मित्रांनो, हे गोचर प्रमाण मी आधी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं तसं हे गोचर आधारित आहे. एक चंद्र राशीनुसार आहे, म्हणजे ज्या तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये जिथे चंद्र लिहिला आहे तिथं जो आकडा आहे, तिथं जी राशी आहे ती तुमची जन्मराशी आहे, चंद्र राशी आहे. त्यानुसार हे गोचर भ्रमण आणि ते सगळं अभ्यास करून मत व्यक्त केलेलं आहे.
वैयक्तिक कुंडलीतील हे असं जास्त सगळ्यांना लागू होईल का, तर अशी शक्यता बिलकुल नाही असं पण म्हणता येणार नाही, बिलकुल लागू होईल अशी पण शक्यता आहे. परंतु वैयक्तिक फळ मिळण्याकरता किंवा वैयक्तिक काय परिणाम आहे तो अभ्यासण्याकरता तुमच्या वैयक्तिक कुंडलीतील दशा, अंतर्दशा, ग्रहस्थिती, ग्रहांचे होणारे संबंध, गोचरीच्या ग्रहाचे तुमच्या वैयक्तिक कुंडलीतील संबंध हे सगळे अभ्यास करून त्यानुसार काही बदल घडू शकतात, संभवतात, बदल होतील, बदलाची फळं मिळतील आणि त्यानुसार उपाय सुद्धा थोड्याफार फरकाने बदलतील. परंतु मी जे उपाय सांगितलेत ना ते राशीच्या हिशोबाने सांगितलेले आहेत आणि तीन ग्रह तुमच्या राशीनुसार कुठल्या स्थानातून गोचरभ्रमण करत आहेत आणि त्यांचा दृष्टीसंबंध तुमच्या राशीबरोबर कसा येतोय हे अभ्यास करून मत व्यक्त केलेलं आहे. असंच्या असं ॲप्लिकेबल होईल अशी देखील शक्यता आहे, होणार नाही अशी देखील शक्यता आहे. तर मित्रांनो, आशा करतो की माझा हा प्रयत्न आपल्या पसंतीस आला असेल तर कृपा करून माझ्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्र परिचितांना देखील लाईक आणि सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद.